दुचाकी अपघातात झालेल्या नुकसानाची भरपाई देण्यास नकार देणाऱ्या सेवानिवृत्त सैनिकास भंडारा जिल्ह्याच्या खोकरला गावात भर रस्त्यावर ग्रा.पं. सदस्याच्या मुलाने व पत्नीने शिवीगाळ करून जब्बर मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. नंदनवाद नामक सेवानिवृत्त सैनिक हा दुचाकीने भोजापूरकडे जात असताना खोकरला ग्रा.पं. सदस्यांचा मुलगा हा गाडीने जात असताना निवृत्त सैनिकाच्या गाडीची त्याची त्यास धडक बसली. यात ग्रा.पं. सदस्याच्या मुलाच्या गाडीचे नुकसान झाले असता त्याने सेवानिवृत्त सैनिकास पंधरा हजार रुपये नुकसान भरपाई मागितली असता सेवानिवृत्त सैनिकाने नुकसान भरपाई देण्यास नकार दिला. तेव्हा मुलाने वडिलाला व आईला घटनास्थळी बोलावले असता ग्रा.पं. सदस्य मंगल क्षीरसागर हे घटनास्थळावर आले असता त्यांच्या मुलाने सेवानिवृत्त सैनिकाला अश्लील शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी, काठीने, विटाने तसेच पाठीवर, डोक्यावर, छातीवर मारून जखमी केले. तर ग्रा.पं. सदस्याच्या पतीने मारपीट केली. तर महिला ग्रा.पं. सदस्याने शिवीगाळ करत असताना एका इसमाने व्हिडिओ तयार केला असून सोशल मीडियावर व्हायरल केल्याने खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.